डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शिर्डी लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारानिमित्तानं संगमनेरमध्ये जोर्वे नाका या ठिकाणी कॉर्नर सभा घेतली गेली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपा नेते जावेदभाई जहागीरदार, राजेंद्र सांगळे, शिरीष मुळे, निसारभाई शेख, मंजाबापू साळवे, राहुल भोईर यांसह भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी राजेंद्र सांगळे, निसारभाई शेख, जावेदभाई जहागीरदार यांनी खासदार सदाशिव लोखंडे यांनाच विजयी करावं असं आवाहन केलंय.
आपल्याला येथे येणाऱ्या तेरा तारीखला पुन्हा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आहे आणि मोदी साहेबांचे जे कार्य आहे सर्व भारतीयांनी पाहिलेले आहे. त्यांनी देशासाठी सर्वांच्या स-, सबका साथ सबका विकास या दृष्टिकोनातून त्यांनी सर्व धर्मांना साथ घेऊन जे विकास केला ते गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेस आणि इतर पक्षांनी केलेला नाही. हे आपले मोदी साहेबांनी हे येत्या दहा वर्षात केला आणि पुन्हा त्यांना आपल्याला तिसऱ्यांदा त्यांना भारताचा पंतप्रधान करायचा आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी स-, आप-, आपले उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब यांना पुन्हा निवडून द्यावा एवढी मी विनंती करतो.
महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराच्या निमित्त ही कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे. मित्रांनो, बोलणारे भरपूर जण आहेत, मी एकच सांगतो, प्रधानमंत्र्यांनी जे काँग्रेसला साठ वर्षात जमलं नाही ते त्यांनी दहा वर्षामध्ये करून दाखवलं. प्रधानमंत्री आवास योजना असेल, अन्न सुरक्षा योजना असेल, देशाचे पहिले पंतप्रधान असे आहे नरेंद्र मोदी का त्यांनी अगोदरच जाहीर केलं की दोन हजार एकोणतीस सालापर्यंत या गरीब लोकांना मी धान्य मोफत देईल. मित्रांनो, आयुष्यमान भारत सारखी योजना जी पाच लाखापर्यंतचा विमा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खूप खूप सांगण्यासारखं खूप काही आहे. दरवर्षी पाच लाख रुपये आपल्या आरोग्य विमा उतरवलेला आहे.
जर त्यांचे जर खूप योजना जर सांगायच्या ठरल्या तर वेळ पुरणार नाही. मी एवढंच सांगतो की महायुतीचे उमेदवार सदाशिव सदाशिव लोखंडे यांची निशाणी आहे धनुष्यबाण. या धनुष्यबाणाचं बटन येत्या तेरा तारखेला दाबून सदाशिव लोखंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
आम्ही तुम्हाला इथं विनंती करायला आलोय की मोदी साहेबांना निवडून द्यायचं आपल्याला, सदाशिव लोखंडे साहेबांना निवडून द्यायचं आपल्याला. ही विनंती याच्यासाठी करतोय की आपल्याला आपला देश विकसित व भक्कम असा देश म्हणून आपल्याला मोदी साहेबांना निवडून द्यायचंय. मोदींना निवडून द्यायचं म्हणजे लोखंडे साहेबांना मतदान करायचं आपल्याला. लोखंडे साहेबांचे झालेले कामं हे आपल्याला माहितीच असतील किंवा विकासाचे कामं, कोणते कामं, जे मोठमोठे कामं असतात, कॉन्ट्रॅक्ट वगैरे असतात, जे देश पातळीवरचे कामं असतात, ते खासदारचं काम असतं. तुम्हाला इथं फितूर केलं जातं की बा खासदार आला नाही, गेला नाही, तो दिसला तुम्हाला दहा वर्षात. खासदार दिसायला तुमच्या इथं तर नगरसेवक नाहीये किंवा ग्रामपंचायत सदस्य नाहीये. खासदारांचं काम असतं की मतदारसंघामध्ये त्यांना सात तालुके, सात तालुक्यामध्ये अनेक अनेक योजना असतात, पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांचे कामं असतील, मोठमोठे प्रोजेक्ट असतात, त्याच्यात काय अडचण येते काय नाही हे बघायचं काम खासदारांचं आहे. खासदारांनी तुमच्यासाठी काय केलं हे खासदारांनी बॅनर लावून सांगायचं काम नाही, ते प्रत्यक्षात दिसतं. कारण की जे नगरसेवकांनी काम केलं तुम्हाला इथं उभे म्हणून दिसतं तुम्हाला, पण सात तालुके बघत असताना किती काम होतं, काय होतं, त्याच्यासाठी किती निधी उपलब्ध करायचा, कोणत्या याच्यासाठी काय अडचण येते, कोणत्या मंत्रिमंडळात त्याचा फॉलोअप घ्यायचा, दिल्लीत थांबायचं, अधिवेशनं करायची, हे सगळं करून खासदाराला आपल्याकडं इथं परत मतदारसंघात भेट द्यायची, एवढं किती शेड्यूल असताना तुम्ही अफवांवरती विश्वास न ठेवता की हा खासदार आला नाही गेला नाही आणि एकाने हे दिलं त्यांनी ते दिलं, याला खूप माहिती आहे, या खासदाराला माहिती, त्या खासदाराला माहिती, असं काही नसतं. मतदारसंघाची जी मागणी असती, जी योजना आहे, जी जनतेच्या हिताच्या योजना आहे, त्या हिताच्या योजना बघून खासदाराला तो निधी दिला जातो आणि खासदार ते वापरत असतात. असा काय कोणता खासदार असा गेला आणि तिथं म्हटला की आम्हाला सभा मंडपासाठी पैसे पाहिजे, ते लगेच काय मंजूर होत नाही. तुमच्या इथं बघून मग ते मंजूर झाले जातात. असे सगळे विचार करून आम्हा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की सदाशिव लोखंडे साहेबांना येत्या तेरा तारखेला धनुष्यबाण बटनासमोर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावा.
शिर्डी लोकसभेचे उमेदवार सदाशिवजी लोखंडे यांना आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय आणि आपलं मत हे विकासाला द्यायचंय. विकास म्हणजे फक्त सभामंडप बांधून विकास नसतो, उत्तम रस्ते, उत्तम आरोग्य, उत्तम शिक्षण याला विकास म्हणत असतात. आणि या विकासाची दखल मोदी सरकार घेत आहे आणि त्याला हातभार लावतायत आपले खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब. आणि आपण या विकासासाठी आणि पुन्हा एकदा मोदी सरकारला सत्तेत आणण्यासाठी आपल्याला मतदान हे आपल्या सदाशिव लोखंडे साहेबांना करायचं आहे व त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे.
तर सच्चर कमिटीची रिपोर्ट काय म्हणते? पंचावन्न वर्ष या देशावर काँग्रेसने राज्य केलं सातत्याने, तर या मागचं कारण काय ते तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही मित्रांनो. फक्त हे बुद्धिभेद करतात का भारतीय जनता पार्टी ही जातीवाद पक्ष आहे, त्यांना मतदान करू नका तुम्ही. मित्रांनो, मी काय मुद्दे उपस्थित करतो इथं. सत्ताधारी काँग्रेस पक्ष असताना या संगमनेर नगरपालिकेमध्ये तीस वर्षापासून सातत्याने काँग्रेसची सत्ता आहे आणि इथं या ठिकाणी जिथं आम्ही आता ही सभा कॉर्नर घेत आहे त्या ठिकाणी एक एस टी पी प्लॅन केलं त्यांनी. तुम्हाला माहिती आहे का त्या भूमिगत गटर योजना, आता आमचे शहर अध्यक्ष इथं उपस्थित आहे श्रीरामजी गणपुले साहेब, राहुल भुईर आहे, राजेंद्र सांगळे आहे, श्रीराम शिरीष मुळे आहेत, आपले शाकीर भाई मस्तान आहेत, गुलाम सरवर आहे, नासिर भाई आहे, सर्व आमचे मित्र इथं उपस्थित आहे. त्यांना विचारा का या मोठा विषय होता मुस्लिम समाजामध्ये एस टी पी प्लॅनचा, या एस टी पी प्लॅनच्या विषयामध्ये सत्ताधाऱ्यांची काय भूमिका होती? सत्ताधाऱ्याकडे वारंवार समाजाची मिटिंग झाले, त्यांचे स्थानिक नेते काय बोलत होते हे लोकांनी स्पष्ट करावं. म्हणजे तुम्हाला खरं जातीवादी लोक कोण आहेत हे कळेल ना. कारण एस टी पी प्लॅनमुळे इथं होणारी लोकां लोकांची दुरावस्था, इथं लोकांना मोठ्या प्रमाणात आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असता, इथं लोकांना रोगराई पसरली असती, अशा सर्व गोष्टी असताना हे सत्ताधारी एक शब्द बोलायला तयार नव्हते. त्यावेळेस आमचे शहराध्यक्ष श्रीरामजी गणपुले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने या विषयाला सपोर्ट केला सपोर्ट केला इथं जिल्हाध्यक्ष येऊन गेले, त्यांना पाठिंबा दिला, खासदार पण येऊन गेले होते इथं. असं असताना मित्रांनो, या सेक्युलरिझमच्या नावाखाली ज्या मुस्लिम समाजाची दिशाभूल करतात, बुद्धिभेद करतात, यांना विचारा तुम्ही का तुम्ही इथं सिस्टीम प्लॅन का केलं? म्हणून येणाऱ्या इलेक्शनला सर्वांनी तेरा तारखेला कोणतीही बुद्धिभेद न करता माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांना मतदान करावं.
भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं शहरामध्ये प्रचाराला चांगलीच सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते मतदारांपर्यंत जाऊन खासदार लोखंडे यांना मतदान करून त्यांनाच विजयी करावं असं आवाहन करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.